त्यांच्या बाबतीत अशा वावड्या उठणे स्वाभाविकच आहे. मी तर कधी ऐकलं नाही की नरेश पाटील साहेब काही वेगळी भूमिका घेतील. जर त्यांना अधिकृत भाजपची उमेदवारी मिळाली नाही तर न नरेश पाटील साहेब यांनी पक्षाला कळवलेलं आहे की मला उमेदवारी मिळाली आणि जर दिली तर ती भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरतीच द्यावी, अन्यथा मी कुठल्याही चिन्हावरती निवडणूक लढवणार नाही. ह्यांनी ती जर राष्ट्रवादीची झाली तर राष्ट्रवादीच्या व्यासपीठावरती, केवळ व्यासपीठावर नाही म्हणणार मी, तर त्यांच्या खांद्याला खांदा लावूनच काम करतील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका या लवकरच लागतील आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने उमेदवाराची चाचपणी या ठिकाणी यापूर्वीच केलेली आहे. त्याकरता महाराजा मंगल कार्यालय खोपोली येथे देखील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आलेल्या आहे. एक पाऊल पुढे आहे भारतीय जनता पार्टी इतर पक्षांपेक्षा. अजून इतर पक्ष आपल्याला पाहत पाहतोय आपण की जे अजून चाचपणी करतायत, धडपडतायत उमेदवार घेण्याकरता. त्यांच्याकडे उमेदवार नाही आहेत बऱ्याच पक्षांकडे, परंतु या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने मुलाखती घेऊन एक पाऊल पुढे टाकलेली आहे आणि आपली तयारी पूर्ण झालेली आहे असा संदेश या ठिकाणी इतर पक्षांना दिलेला आहे.
पक्षाच्या पातळीवर आपल्या बैठका सुद्धा मधल्या काळात झालेल्या आहेत. काय पक्षाची भूमिका आहे? एकला चलोची भूमिका आहे का आपण आपण इथून स्थानिक पातळीवर दावा केला का युती आघाडीचा, त्याच्यामध्ये आम्हाला लढू द्या का स्वतंत्र लढू द्या, काय भूमिका आहे कार्यकर्त्यांची आणि पक्षाची?
खरं तर या निवडणुका म्हटल्या या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. यापूर्वी नेत्यांच्या निवडणुका झालेल्या आहेत, खासदारकी असेल किंवा आमदारकी असेल. आता ज्या निवडणुका आहेत त्या कार्यकर्त्यांच्या आहेत. कार्यकर्ता म्हणजे कोण, तर जो तळागाळात काम करतोय, फिरतोय सर्वत्र, ज्याचा संपर्क दांडगा आहे, याकरताच्या त्या निवडणुका आहेत. आणि आम्ही जेव्हा या ठिकाणी मुलाखती दिल्या, आम्ही जेव्हा स्वतः देखील या ठिकाणी चाचपणी केली, त्यावेळी आम्हाला एक गोष्ट अशी लक्षात येते की आमच्याकडे जे उमेदवार आहेत त्यांचा खूप दांडगा संपर्क या ठिकाणी आहे. त्यामुळे आमची तयारी वैयक्तिक सुद्धा आहे आणि जर पक्षाने तसा आदेश दिला की आम्हाला या या पक्षाबरोबर युती करायची आहे, तर तसं आम्ही पक्षादेश पाळू आणि पक्षाच्या भूमिकेबरोबर आम्ही राहू या ठिकाणी.
किती इच्छुक आहेत मुलाखती झाल्या तुम्ही असं म्हणता, कोण कोण असे इच्छुक आहेत आपल्याकडून, काय काय असं काय?
या ठिकाणी साजगाव आतकरगाव जिल्हा परिषद असेल, म्हणजे पूर्वीची साजगाव जिल्हा परिषद, आत्ताचं नाव आहे आतकरगाव जिल्हा परिषद. या आतकरगाव जिल्हा परिषदेमध्ये सन्माननीय माजी सभापती नरेश पाटील साहेब आहेत. त्यांच्या त्यांच्या घरातूनही उमेदवार या ठिकाणी इच्छुक आहे ही जिल्हा परिषद लढवण्याकरता. त्यानंतर वडगाव प जिल्हा परिषद असेल, म्हणजे वडगावमधील एक प पंचायत समिती आहे ती त्या ठिकाणी उरण विधानसभेमध्ये येते आणि एक पंचायत समिती या ठिकाणी येते. परंतु आम्ही त्या त्या ठिकाणी देखील जे आमचे नेते विठ्ठलजी मोरे साहेब यांच्या रूपाने आम्ही त्या ठिकाणी एक तयारी चांगली केली आणि त्याकरता आम्ही बैठकासुद्धा त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. आणि पंचायत समितीकरता या ठिकाणी साजगावचे माजी उपसरपंच असतील अजित देशमुख असतील, स्वतः माझी पत्नी पौर्णिमा सनी यादव, त्या यानंतर वरती जी पंचायत समिती आहे या ठिकाणी खानाव नाव आहे आता त्या पंचायत समितीचं, त्या त्या ठिकाणी नागेश पाटील असेल, यांची देखील या ठिकाणी पूर्णपणे तयारी, राकेश जाधव त्यांनी देखील त्या ठिकाणी पंचायत समिती लढवण्याची तयारी दर्शवलेली आहे. आपण त्या पंचायत समितीमध्ये गेलात, सावरोली पंचायत समिती असेल त्या ठिकाणी अनिल जाधव आहेत माजी सरपंच तांबाटीचे, त्यांच्या पत्नीची देखील त्या ठिकाणी ती निवडणूक लढवण्याची तयारी आहे. आमच्या भाजपच्या महिला मोर्चाच्या माजी अध्यक्ष आहेत सन आता ज्या विद्यमान कार्यकारिणी सदस्य जिल्ह्याच्या सुजाता दळवीताई, त्यांची देखील त्या ठिकाणी तयारी आहे. म्हणजे आमच्याकडे आम्ही उमेदवारांचे चाचपणे आम्ही केलेले आहेत आणि चांगले स्ट्रॉंग उमेदवार आहेत. आपण जर मी नावं सांगितलेत यांचा आपण तुम्ही थोडासा मागोवा घेतला तर तुम्हाला समजेल की यांचं बॅकग्राऊंड कसं आहे, यांचं जनमानसात कशा प्रकारे यांचं नाव आहे, काम आहे, हे तुमच्या सहज लक्षात येईल.
भाजपच्या सगळ्या सगळी तुम्ही नावं घेतली, परंतु आता आपल्या आपण एक एक जिल्हा परिषद बघूया. जर अत्तरगाव जिल्हा परिषदचा विचार करण्यात गेला तर या ठिकाणी युती आघाडी का होण्याची शक्यता आहे? कोणाची ऑफर आहे का? शिंदे गटाची ऑफर असेल किंवा मग राष्ट्रवादीची ऑफर असेल, असं काय आहे का?
जसं पाहिलं तर विचारणा ही प्रत्येक पक्षाकडून होतेच की काय करायचं म्हणून, कारण आता राज्यामध्ये तीन पक्षांचं सरकार, तसं पाहिलं तर चार पक्ष पक्षांचं सरकार आहे. आर पी I देखील त्या ठिकाणी सत्ते सत्तेमधील एक महत्त्वाचा पक्ष आहे. तर सर्वांकडनं या ठिकाणी विचारणा होते, परंतु सध्या भाज भारतीय जनता पार्टी म्हणजे एक शिस्तप्रिय पक्ष आहे, पार्टी लाईनच्या बाहेर जाता येत नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला विचारणा केल्यानंतर आम्ही त्यांना त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, कारण हे जे निर्णय आहेत युती आघाडीचे, हे घेण्याचे सर्वाधिकार ज्यांच्याकडे आहेत ते म्हणजे सन्माननीय पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर, सन्माननीय महेश बालदी साहेब आणि अविनाशजी कोळी साहेब. या युती आघाड्या या स्थानिक लेवलला होऊ शकत नाहीत. आम्ही फक्त इच्छा प्रकट करू शकतो, आम्हाला कोणाबरोबर जायचंय, कोणाबरोबर सोयीस्कर वाटतंय एखाद्या मतदारसंघात, फक्त आम्ही ते वरती नेहमी कळव कळवत असतो. आता देखील आम्ही कळवलंय की आम्हाला इथे काय करायला करायला पाहिजे आणि तुम्ही आम्हाला काय सहकार्य करावं याबाबत आम्ही वरिष्ठांना कळवलंय, परंतु हा सर्वस्वी निर्णय हा वरिष्ठांचा आहे.
काय कल आहे कार्यकर्त्यांचा, कोणाबरोबर सोबत गेला पाहिजे, काय साधारण कल काय?
एकंदर जर या मतदारसंघाची आपण स्थिती पाहिली तर इथे मतदारसंघामध्ये प्रत्येक पंचायत समितीवाईज पण आम्हाला विचार करावा लागेल. केवळ जिल्हा परिषदेमध्येच आम्ही प्रतिनिधित्व करायचं आहे असं आमचं नाही आहे. जिल्हा परिषदेमध्ये आम्हाला नक्कीच प्रतिनिधित्व करायचं आहे, परंतु सोबत आमचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी या ठिकाणी पंचायत समितीमध्ये देखील प्रतिनिधित्व करावं ही आमची भूमिका आहे. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना आम्ही जेव्हा चाचपण्या केल्या तेव्हा आमच्या असं लक्षात एकंदर लक्षात येतं आहे की प्रत्येक पंचायत समिती वाईज पक्ष प्रत्येक पक्षाची स्थिती वेगवेगळी आहे.
त्यामुळे आम्ही या ठिकाणी कोणताही निर्णय आता घेऊ शकत नाही की कोणत्या पक्षाबरोबर युती करायची आहे किंवा काय. तर आम्ही या ठिकाणी जो पक्ष आम्हाला सन्मानाने जागा देईल आम्ही त्याच्यासोबत या ठिकाणी जाऊ.
कर्जत मतदारसंघात येणाऱ्या येणाऱ्या अत्तरगाव जिल्हा परिषद किंवा सावरवाडी जिल्हा परिषद अर्धा भाग आणि ह्या काय पंचायत समिती ह्या किती दावा आहे आपला किंवा यातला किती मार्जिन आपल्याला मिळावं वाटाघाटीमध्ये असं काय?
बघा, तसं पाहिलं तर आम्ही दोन जिल्हा परिषदांची मागणी या ठिकाणी केलेली आहे. एक वड सावरोली जिल्हा परिषद आणि एक आतकरगाव जिल्हा परिषद. त्यानंतर आम्हाला या ठिकाणी एक पंचायत समितीची आमची मागणी आहे, ती म्हणजे दावा जिच्यावरती आमचा आहे ती साज आतकरगाव पंचायत समिती. या तुलनेने इतरांच्या इतर पक्षांच्या तुलनेत या ठिकाणी आमच्याकडे या पंचायती समितीमध्ये समितीमध्ये लढण्याकरता जे इच्छुक उमेदवार आहेत ते इतर पक्षांच्या जे उमेदवारांपेक्षा नक्कीच तुल्यबळ आहेत. त्याकरता आम्ही दोन जिल्हा परिषद आणि ही पंचायत समितीचा या पंचायत समितीचा दावा आमचा हा राहणार आहे.
भाजपचे इच्छुक उमेदवार त्यांनी आपलं काम सुरू केलंय का?
इच्छुकांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. मगाशीच मी म्हटलं की ह्या कार्यकर्त्यांची निवडणूक आहेत. या ठिकाणी जो कार्यकर्ता या ठिकाणी वेळोवेळी लोकांमध्ये फिरत असतो, ज्याचा दांडगा संपर्क आहे, तोच या ठिकाणी निवडणुका या सामोरं जाऊ शकतो. पार्टीची एक ठराविक मतं असतात, जी मोठे इलेक्शन असतात तेव्हा ते त्यांना मिळतात, परंतु आता या निवडणुका ज्या आहेत याच्यामध्ये दांडगा संपर्कही लागतो उमेदवाराचा. त्याच्याकरता आमच्या उमेदवारांनी या ठिकाणी तयारीला सुरुवात केलेली आहे. त्यात मी स्वतः देखील आहे, अजित चे अजित देशमुख सुद्धा आहेत, स्वतः नरेश पाटील साहेब सुद्धा आहेत, तिकडे विठ्ठल मोरे साहेब सुद्धा आहेत. आणि ही सर्व मंडळी आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी आम्ही गाठीभेटी एक रोजच घेतोय.
सनीजी, मला सांगा, खासदारकीच्या निवडणुकीमध्ये भाजप भारतीय जनता पार्टीने मोठं काम केलं, त्याच्यानंतर आलेल्या विधानसभेला भारतीय जनता पार्टीने काम केलं. दरवेळेला भारतीय जनता पार्टी शिवसेनेसोबत राहून प्रामाणिकपणे काम करत असताना चांगलं त्यांचं भाजपच्यामुळे मोठं मार्जिन इथल्या आमदारांना मताधिक्यामध्ये वाढलेलं आहे, खासदारांना मिळतंय. प्रत्येक वेळी कार्यकर्त्यांनी शिवसेनेसोबत अगदी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आता ह्यावेळी नेमकी त्या लोकांकडे तो त्यांच्याच कोर्टात चेंडू तो आहे, त्याच्यामुळे आत्ताच्या ह्या निवडणुकामध्ये त्यांनी नेमकं उद्याच्या काळात युती होत असेल किंवा वाटाघाटी होत असेल तर काय नेमकं सहकार्य केलं पाहिजे? मोठ्या मोठ्या निवडणुकीला भारतीय जनता पार्टी सहकार्य करते, परंतु आता किमान स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये किमान भाजपचा कार्यकर्त्याचा विचार व्हावा.
कसं आहे, खासदारकीचं इलेक्शन असेल किंवा आमदारकीचं इलेक्शन असेल, भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याने या ठिकाणी एक दिलाने काम केलेलं आहे आणि कुठेही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा मागे पडलेला नाही आहे. त्याच्यामुळे आता हिची जी वेळ आहे ती परतफेडीची वेळ आहे. आता सन्माननीय आमदार महोदयांनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने त्यांच्याकरता जे काम केलं आहे आता त्याची त्यांनी परतफेड करावी आणि सन्मानाने भारतीय जनता पार्टीला जागा देणे गरजेचं आहे.
पूर्वीची परिस्थिती भारतीय जनता पार्टीची पाच वर्षापूर्वीची वेगळी होती की उमेदवार नसायचे किंवा भारतीय जनता पार्टी तुलनेने कमी होती, खूपच कमी होती. परंतु या पाच वर्षातली परिस्थिती खूप चांगली आहे. भारतीय जनता पार्टी या ठिकाणी दोन तीन पंचायत समितीमध्ये खूप स्ट्रॉंग आहे. त्याच्यामुळे आमदार साहेबांनी देखील या ठिकाणी विचार करावा. सन्माननीय नेते सुरेशभाऊ लाड यांच्या प्रवेशानंतर या मतदारसंघातील परिस्थिती पूर्णपणे पूर्ण पूर्णपणे चेंज झालेली आहे. त्याच्यामुळे मला वाटतंय की आमदार साहेब असतील नक्कीच या ठिकाणी त्या गोष्टीचा विचार करतील. आणि आम्ही मी तुम्हाला आधीच स्पष्ट केलं की जो सन्मानाने जागा देईल आम्ही त्याच्याबरोबर जाऊ इच्छितोय. त्याच्यामुळे आज भारतीय जनता पार्टीकडे ऑप्शन्स आहेत, चॉईस आहे. त्याच्यामुळे मला वाटतंय की दोन्ही पक्ष जे तुलनेने मोठे आहेत या मतदारसंघात मोठे भाऊ, आमचे मोठे भाऊ आहेत ते पक्ष, ते आमचा विचार करतील.
अशी एक मधल्या काळात चर्चा होती, ती आजही आहे. नरेश पाटील यांनी दावा ठोकलेला आहे, परंतु उद्याच्या काळात ही जागा भारतीय जनता पार्टीला सुटली नाही तर नरेश पाटील यांचा शिंदे गटात पक्षप्रवेश होऊ शकतो. भाजपच्या पक्षांतर्गत अशा काय हालचाली आहेत का किंवा अशी काय माहिती आहे का किंवा काय तुम्हाला तुमचं तुमच्यापर्यंत काय माहिती?
सन्माननीय नरेशजी पाटील साहेब हे आमचे या जिल्हा परिषदेतील नेते आहेत आणि मोठं नेतृत्व आहे, ते आपण नाकारू शकत नाही. त्यांच्या बाबतीत अशा वावड्या उठणे स्वाभाविकच आहे. मी तर कधी ऐकलं नाही की नरेश पाटील साहेब काही वेगळी भूमिका घेतील. जर त्यांना अधिकृत भाजपची उमेदवारी मिळाली नाही तर नरेश पाटील साहेब यांनी पक्षाला कळवलेलं आहे की मला उमेदवारी मिळाली आणि जर दिली तर ती भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरतीच द्यावी, अन्यथा मी कुठल्याही चिन्हावरती निवडणूक लढवणार नाही. ह्यांनी नरेश पाटील साहेबांनी याआधीच आमच्या नेतृत्वाला कळवलेलं आहे.
उद्याच्या काळात राष्ट्रवादी सोबत भारतीय भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांची युती झाली तर भाजपच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना प्रामाणिकपणे राष्ट्रवादीचं काम करावं लागेल व्यासपीठावर जाऊन. त्यावेळी अगदी भाजपची भूमिका काय असेल?
बघा, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः या ब्रीद वाक्यावरतीच नेहमी काम करत असतो. त्याच्यामुळे पक्षाचा जो आदेश असतो त्याच्या बाहेर जाऊन काम कधीच करत नाही. मी मागाशीच सांगितलं की पार्टी लाईनच्या बाहेर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जात नाही, कारण मुळात भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सुसंस्कृत आहे, शिस्तप्रिय कार्यकर्ता आहे. त्याला एकदा पक्षाचा आदेश मिळाला की तो त्या आदेशाप्रमाणेच काम करत असतो. उद्या युती जर राष्ट्रवादीची झाली तर राष्ट्रवादीच्या व्यासपीठावरती, केवळ व्यासपीठावर नाही म्हणणार मी, तर त्यांच्या खांद्याला खांदा लावूनच काम करतील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते. उद्या जर या ठिकाणी शिवसेना शिंदे गटासोबत युती झाली तर त्यांच्यासोबतही खांद्याला खांदा लावून काम करतील आणि याआधी केलेलं आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कुठेही विचलित होणार नाही किंवा द्विधा मनस्थिती सुद्धा आता नाहीये. तो फक्त वरिष्ठांच्या आदेशाची वाट पाहतोय.
कधीपर्यंत हा सगळ्या ह्या सगळ्या गोष्टी आता पार पडतील? म्हणजे अंतिम चित्र माझी माहिती आहे की महेश बालदी आमदार यांना यांना सर्वाधिकार देण्यात आलेले आहे, प्रशांत दादा यांच्याकडे अधिकार आहे, प्रशांत दादा बाहेरच काहीतरी येतील, परंतु कधीपर्यंत ह्या सगळ्या हे चित्र जे अस्पष्ट आहे ते स्पष्ट होईल?
खरं सांगायचं झालं तर सन्माननीय महेश बालदी साहेब यांच्याकडेच या सर्व सर्व निवडणुकींची जबाबदारी आहे की कोण कशा प्रकारे या निवडणुकीत युती आघाडीचे निर्णय घ्यायचे, उमेदवार ठरवायचे, हे सर्वाधिकार सन्माननीय महेश बालदी साहेबांना या ठिकाणी आहेत. परंतु माझ्या माहितीप्रमाणे जोपर्यंत नगरपालिकेचं जे इलेक्शन होऊ घातलंय, ऐकलं असं की ते पहिलं इलेक्शन होणार आहे, त्यामुळे त्याचं त्या नगरपालिकेतील युती आघाडींचं जर थोडंसं स्पष्टीकरण होत नाहीये तोपर्यंत मला वाटत नाही की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या युती आघाडींचं देखील या ठिकाणी उलगडा होईल.